तर सर्वांना सुप्रभात. कसे आहेत सर्वजण? आज आपण पाहणार आहोत Kapalbhati Pranayama. पण त्या अगोदर आपण ओंकारसाठी किंवा ओम चॅन्टिंगसाठी मांडी या पद्धतीने घालतोय, म्हणजे आसन स्थिती आणि हाताची मुद्रा ही पावमुद्रा बनवते. ही मुद्रा स्त्री शक्तीला डिनोट करते. आसनांमध्ये ही मुद्रा खूप बेस्ट अशी मानल्या जाते. तर चला दीर्घ श्वास घेऊयात आणि ओमचा उच्चार करूयात. प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. ॐ शांतिः शांतिः शांतिः. धरणी मातेचे दर्शन, तळ हाताचं घर्षण चेहऱ्यावरून तीन वेळेस फिरवायचे. सकारात्मक ऊर्जा पूर्ण चेहऱ्याला, अंग खांद्याला प्रदान करायची आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण Kapalbhati Pranayama हे शिकणार आहोत. Kapalbhati Pranayama हे आपल्या शरीरातील कफ दोष दूर करण्यास खूप मदत करतं किंवा सर्वात बेस्ट असं प्राणायाम म्हणूनही याला ओळखलं जातं. या ठिकाणी जे त्याचे बेनिफिट्स आहेत ते मी तुम्हाला साईडमध्ये लिखित स्वरूपात या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हे प्राणायाम कसं करायचं आहे ते एकदा पाहून घ्या. डाव्या हाताची मी ज्ञानमुद्रा केलेली आहे, उजवा हात माझ्या पोटावरती ठेवलेला आहे आणि मला श्वास सोडण्यावरती जास्त भर द्यायचा आहे. श्वास सोडत असताना तोंड पूर्णपणे बंद करायचं आहे आणि श्वास घेत असताना पोटमध्ये घ्यायचं आहे. ओके, जास्त करून श्वास हा बाहेर सोडायचा आहे. ॲटोमॅटिक तुमची ही जी सिस्टीम आहे ती पूर्णपणे सुरू राहील. ओके, मग ती कशा पद्धतीने असेल तर एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हात पोटावरती आहे आणि श्वास सोडण्यावर भर देते.
या ठिकाणी पूर्ण भर माझा श्वास सोडण्यावरती आहे. खांद्याची कुठल्याही प्रकारची हालचाल मी करत नाही, तुम्हीही ती हालचाल करायची नाही, जेणेकरून आपलं हे जे प्राणायाम आहे ते चुकणार नाही. नेहमी प्राणायाम करत असताना पाठीचा कणा, मान पाठ एका सरळ दिशेमध्ये असली पाहिजे. आता दोन्ही हातांचं घर्षण करायचं आहे. सकारात्मक ऊर्जा, उष्मा पूर्ण शरीराला प्रदान करायची आहे. Okay, done it everyone. Now position change. दोन्ही पाय.